बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या सळमेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा देवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी आलोय आपण या तळावरती. आज मंगळवार पौर्णिमेच्या वारीला रोपळे गावामध्ये, तालुका माढा. शेतमालक सतीश पवार, रोपळे, तालुका माढा. मंडपची सेवा आहे त्यांची आणि या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. बोला जय बाळूमामा. आरतीची वेळ झालेली आहे, थोड्या वेळात आरती होणार आहे. भक्त कशी तळावरती सेवा करतायत बघा. वाघ वाघरीतून पिल्लं सुद्धा काढताना शेण. बोला जय बाळूमामा. या असा पिल्लांना चारा बांधला जातो वाघरीत. लहान लहान पिल्लं
काय रे बाबा
चारा खाण्यासाठी. बोला जय बाळूमामा.
टोपी नाही त्याच्यात.
या ठिकाणी सर्व लहान थोर महिला पुरुष असे वाघरीतून पिल्लं काढताना शेण आहे. सेवा चालू आहे या ठिकाणी. छान सेवा या सत्यवाच्या पालखीमध्ये भक्तजन करत असतात. मेंढके आहेतच, पण आरतीला येणारे भक्त सुद्धा सेवा करतात.
हॅलो
छान सेवा आहे बघा. बोला जय बाळूमामा.
हॅलो. मेंढके बंधू, कळकळी विनंती आहे, लहान लहान कोकरे द्या मेंढके बंधू.
कोण आहे? तिघच आहे ती.
राजकीय राजनीती किती इथे? त्यामुळे आहे की योग आले आले आले.
सर सर तुम्ही टीव्हीवर दिसताय घरी लगेच.
माझे बाबा काय करतो तिकडे बघ, कसा कुठं काढला बघ. दिसतोय दिसतोय चार कर दिसत एक नाही रे. ऐ, दोन दिसत आहे. तिकडे बघ, तिकडे बघ, हात काढू बघ. त्या बाबा काय करते तो बघ.
अशी पालखी आहे श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी रोपळे गावात हे वॉटर सप्लायच्या टाकीपाशीच आहे.
तो त्या बाबा कसं करते बघ. तो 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 कसं निघलं
सतीश पवार मंडप डेकोरेशनवाल्यांनीच बसवलेली आहे ही पालखी. बोला जय बाळूमामा.
बघ. त्याच्या बाबा कसं काढलं बघ, कसं काढलं पोट बघितलं बघितलं तो.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. मगाशी झालं.
हाय हाय मग पप्पाला आमच्या शंभर झाली ती.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.